Hingoli जिल्ह्यात बहुतांश भागांमध्ये सध्या तूर कापणीच्या कामांची लगबग सुरू आहे. त्याबरोबरच कापणी झालेल्या तुरीची मळणी यंत्रातून काढणी देखील केली जाते. मात्र यावर्षी सततचे ढगाळ वातावरण, धुकं आणि किडींच्या प्रादुर्भावामुळे तुरीच्या उत्पादनात चांगलीच घट झाली आहे. तर तुरीच्या दरात देखील घसरण झाल्यानं शेतकरी चिंतेत सापडलाय. याच संदर्भात आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी समाधान कांबळे यांनी.
हिंगोली जिल्ह्यात शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात तुरी पिकाची पेरणी केलेली होती. मात्र वातावरण बदलाचा फटका जो आहे तो तूर पिकाला बसताना पाहायला मिळाला होता आणि त्यानंतर आता तुरीचं पीक जे आहे ते काढणीला आलेलं आहे. आपण बघू शकता या ठिकाणी जे आहे ते तूर पिकाच्या काढणीच चालू आहे आणि या ठिकाणी शेतकऱ्यांना जे उत्पन्न जे आहे ते घटत आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. यावर्षी तुरीचं पीक कसं झालं, उत्पन्न घटीची काय शक्यता आहे?
धुईमुळं जरा मार खाल्लेला आहे, त्याच्यामुळं निम्म्यातच उत्पादन आहे यावर्षी गेल्या वर्षी करता. गेल्या वर्षी
दरवर्षी किती उत्पन्न होतं, यावर्षी किती होईल?
दरवर्षी 12 कट्टे होतात, यावर्षी 6 कट्टे होतील असा अंदाज आहे.
बरं, तूर पिकाला भाव देखील कमी आहे, काय सांगाल?
हां, तूर पिकाला आता सीझन आलं की 7,000 केला, या धुळोक 10 होता, सीझन नव्हता त्यावेळेस.
बरं, परवडायला का शेतकऱ्यांना?
नाही नाही, परवडत नाही, परवडत नाही.
निश्चितच बघायला गेलं तर संपूर्ण जे आहे ते वातावरण बदलाचा फटका तूर पिकाला बसला होता आणि त्यानंतर आता जे आहे ते मार्केटमध्ये तूर पिकाला जे आहे ते भावसुद्धा कमी आहे आणि त्यामुळे तूर पिकाला जे आहे ते भाव वाढून मिळावा अशी मागणी शेतकऱ्यांतून केली जात आहे. Samadhan Kamble, NDTV Marathi, Hingoli.